नमस्कार, माझे नाव आहे वैभवी रवींद्र जांभळे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. मी आज तुम्हाला आव्हानात्मक शब्दापासून गोष्ट तयार करून दाखवणार आहे. ताणलेला कावळा, पाणी, मडके, युक्ती. एक कावळा होता. तो फिरू त्याला खूप ताण लागली होती. तो फिरत फिरत गेला. त्याला एक मडके सापडले. त्या मडक्यात थोडं पाणी होतं. तो वाकून पाहिला. मग त्याला एक युक्ती सुचली. तो एक एक खडे चोंचीने उचलून पाण्यात टाकू लागला. जसे जसे पाण्यात खडे टाकू लागला तसे तसे पाणी वर येऊ लागले. मग तो पाणी पेला आणि उडून गेला. शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते.
नमस्ते, मी जांभळे श्रावणी. मी तुम्हाला मजेदार कोडे सांगणार आहे. सांगा पाहू. बिना तेलाचे मी जळतो, पायाविना मी चालतो, प्रकाश पसरवतो, अंधार दूर करतो. ओळखा पाहू मी कोण?
हां.
सूर्य.
प्रकार. तुमच्या प्रत्येकाच्या समोर एक कार्ड ठेवलेला आहे. म्हणजे आपण काय केले, बॉक्सच्या मदतीने वेगवेगळे कोन तयार केलेले आहेत. तर प्रत्येकाने काय करायचे, तुमच्या समोर असलेला जो कोणाचा प्रकार आहे तो कोणाचा प्रकार ओळखून सांगायचा आहे.
हा आहे काटकोन, नव्वद अंशाचा कोन आहे. हा आहे पूर्ण कोन. एक एकशे वरचे एकशे ऐंशी खालचे एकशे ऐंशी मिळून होणाऱ्या कोनाला पूर्ण कोन असे म्हणतात. हा आहे काटकोन, नव्वद अंशाचा कोन. हा आहे लघुकोन. हा आहे प्रविशाल कोन.
हा आहे प्रविशाल कोन. एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा पण तीनशे साठ अंशापेक्षा लहान असणाऱ्या कोनाला प्रविशाल कोन असे म्हणतात.
हा आहे लघुकोन.
हा आहे काटकोन.
हा आहे शून्य कोन. हा आहे लघुकोन. हा आहे विशाल कोन. हा आहे सरळ कोन.